मुलगी लग्न होऊन जेव्हा सासरी जाते ती क्षणात सासरच्या लोकांना आपलंसं करून घेते. एका नवख्या घरात जाते, नवीन माणसांमध्ये जाते आणि तिथं गेल्यानंतर ती सगळ्यांच्या भावभावना जाणून घेऊन त्या घरामध्ये क्षणात स्थिरावून जाते. लग्नानंतर त्या कुटुंबामध्ये त्या परिवाराला सामावून घेत असताना त्या कुटुंबावरती येणारे प्रसंग, अडीअडचणी, दुःखाचे अनेक वादळं, समस्या या सगळ्यांना ती धीराने तोंड देत त्या कुटुंबाबरोबर लढत असते. आपलं म्हणून ते कुटुंब ती सांभाळत असते, आपलं म्हणून त्या सासरच्या लोकांचा परिवार सांभाळत असते आणि ह्या सगळ्यांना एकत्र घरट्यासारखं ती बांधत असते, पिलांना सांभाळत असते आणि या सगळ्यांमध्ये संकटांमध्ये ती धीराने सामोरे जात असते, यासाठी की ते तिचं कुटुंब असतं. पण यामध्ये कोविड कालावधीमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं, एक उदाहरण द्यायचं झालं तर पंच्याऐंशी हजार पुरुषांच्या मृत्यूची नोंद ही कोविड कालावधीमध्ये, म्हणजे पंच्याऐंशी हजार पुरुषांचा मृत्यू झाला म्हणजे माझ्या पंच्याऐंशी महिला पंच्याऐंशी हजार महिला भगिनी या विधवा झाल्या. त्यानंतरही त्यांनी बाकीचा कोणाचा आधार असो नसो पण आपल्या लहान लेकरांना बरोबर घेऊन आयुष्याची लढाई लढत असताना घरातला सर्वस्वच गेलाय, घरातला कर्ता पुरुषच गेलाय, पण माझं कुटुंब मला सांभाळायचंय, मी जिथं लग्न होऊन आले ते सासरच्या लोकांना मला सांभाळायचंय म्हणत त्या माऊलीने पदर कमरेला खोसत रडायचं नाही लढायचं म्हणत या संघर्षामध्ये तोंड दिला. मुलांचं शिक्षण असेल, त्यांच्या जबाबदाऱ्या असतील, या सगळ्यांना पेलत या सगळ्यांमधून तिने जाण्याचा प्रयत्न केला. पण हे सगळं करत असताना एका कुटुंबाची भावना तिने जपण्याचा प्रयत्न केला. राज्य महिला आयोगाची अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मी फिरते, वाड्या वस्त्या पाड्यांवरती जाते, सगळ्या जिल्ह्यांमध्ये जात आम्ही जनसुनावणी घेतली. जनसुनावणीच्या माध्यमातून येणाऱ्या केसेसची संख्या हे मी कायम सांगत आले की कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना या सर्वाधिक आहेत. कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये कधी कधी सासरच्या लोकांकडून होणारा त्रास आणि त्याच्यामुळे त्यांची होणारी मानसिक कुचंबणा यासाठी आम्ही आयोगाच्या माध्यमातून काउन्सिलिंग सेंटर चालवतो, भरोसा सेल चालवतो आणि ते कुटुंब जपण्याचा प्रयत्न करतो, कारण की कुटुंब संस्था हा समाजाचा पाया आहे. मग अशा पद्धतीने गेले दोन चार दिवसापूर्वी साहेबांनी जे काही वक्तव्य केलं, मला आता भीती वाटायला लागली की सासरच्या लोकांकडून दिला जाणारा त्रास त्यामध्ये आता ह्या वाक्याची भर पडतीये की काय, की तू आता बाहेरची आहे आणि त्याच्यामुळे कदाचित आता त्यांच्यावरती वाढणारे मानसिक शारीरिक अत्याचार याला खतपाणी घातलं जाणार आहे. आणि केवळ माझंच नाही तर महाराष्ट्रामधून सर्व जाती थरातून, सर्व पक्षामधून, सगळ्या घटकांमधून अशा पद्धतीची ही विधानं येतात, त्याच्याबद्दल निषेध व्यक्त केला जातो. खरं तर साहेबांनी जे वक्तव्य केलं त्यावेळेस त्यांच्या बाजूला बसलेली जी लोक होती, डॉक्टर अमोल कोल्हे, मी निषेध करते. आपण अभिनेता म्हणून ज्यावेळेस काम करता, चेहऱ्यावरती रंगरंगोटी लावता, त्यावेळेस आम्हाला त्या कलाकाराची कदर आहे. कलेचा मोजमाप कशातही होऊ शकत नाही. पण आपण छत्रपती शिवरायांची भूमिका, आपण छत्रपती संभाजीराजांची भूमिका ज्यावेळेस करता त्यावेळेस तिथं आपण महिलांना मान सन्मान दिला पाहिजे ह्या भूमिकेतून मांडता. पण ज्यावेळेस साहेबांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं त्यावेळेस आपण राक्षसी हास्य करत त्याला साथ दिली. माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या सुनांनी हे पाहिलंच असेल. आता त्या सुनांना प्रश्न पडतोय महाराष्ट्रातल्या की साहेबांनी जे वक्तव्य केलं त्यावेळेस शेजारी बसलेले खासदार, त्यांच्या पाठीमागं बसलेली दोन्ही व्यक्ती, कदाचित ते दोघांना घरी गेल्यानंतर त्यांच्या सुनांनी जाब विचारलेच असतील, त्याच्या खोलात मी जाणार नाही. पण अशा पद्धतीचं विधान केल्यानंतर आता महाराष्ट्रातल्या सुनांना प्रश्न पडतोय की आमचं घर कोणतं? आम्ही जर परके तर आमचं घर कोणतं? कारण लग्नापासून शेवटच्या क्षणापर्यंत ती समर्पित भावनेने आपल्याला सासरच्या लोकांमध्ये वावरत असते, कुटुंबाला सांभाळत असते, कुटुंब स्थिरावत असते. दोन दिवसापूर्वी मी आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघातल्या संसद रत्नांची एक मुलाखत पाहिली. त्यांना पत्रकारांनी विचारलं की पवार साहेबांनी अशा पद्धतीचं विधान केलं त्यावेळेस आपली प्रतिक्रिया. त्यांनी सांगितलं की मी अजून स्टेटमेंट पाहिलं नाही. सगळ्या महाराष्ट्रामधून हे स्टेटमेंट जात असताना, त्याच्यावरती प्रतिक्रिया येत असताना यांनी अजून स्टेटमेंट पाहिलं नाही, याचं मला एक आश्चर्य. दुसरी गोष्ट, हे वाक्य उच्चारल्यावर पुढचं वाक्य त्या घेतात की साहेबांनी दोनच शब्दात उत्तर दिलं. किती लबाडी ढोंगीपणा असावा, कारण की पहिल्या वाक्यात त्या म्हणतात की मी स्टेटमेंट पाहिलं नाही, दुसऱ्या वाक्यामध्ये लगेच म्हणतात की साहेबांनी दोन शब्दातच उत्तर दिलं. तुमच्याकडे पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची सुद्धा उत्तरं द्यायला नाहीत, कारण की लग्नानंतर तुम्ही कधी सासरी गेलाच नाहीत. तुम्हाला सासर काय असतं, सासरची लोक काय असतात, सासरची नाती काय असतात, किंवा सासरमध्ये गेल्यानंतर ज्या समर्पित भावनेने आपण त्या ठिकाणी विसावतो, त्या कुटुंबाला बांधून ठेवतो, हे आपल्याला समजलंच नाही. त्याच्यामुळे कदाचित सुनाच्या डोळ्यातले अश्रू सुद्धा दिसणार नाही. आज खर तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती. बाबासाहेबांनी आम्हाला हिंदू कोड बिल दिलं, आमच्यासाठी महिला समर्थक कायदे केले, आम्हाला समान संधीचा हक्क दिला. हे सगळं करत असताना परत एकदा पुरोगामी विचार म्हणणाऱ्या या लोकांनी ज्या पद्धतीची वक्तव्य केली, त्यांच्या बाजूला बसलेल्या लोकांनी ज्या पद्धतीने विकृत पद्धतीने हास्य केलं, राक्षसी विकृतीत आपली त्या ठिकाणी दाखवली, तर मला आवर्जून सांगावं असं वाटतं की आजच्या दिनी त्यांना सगळ्यांना सद्बुद्धी मिळो.
हे वाक्य ज्यांचं आहे त्यांच्याबद्दल तुम्ही काही बोलला नाही, त्यांच्याबद्दल तुमची भूमिका काय आहे नेमकी?
ते त्यांचा निषेध तुम्ही करणार आहात का? बाजूला बसलेल्यांचा निषेध करायचा आणि जे बोलले त्यांच्याबाबत काही जाहीर भूमिका घ्यायची, असा हा
मी दोन दोन दिवसापूर्वीच माझं कदाचित ट्विट आपण पाहण्यात आलं नसेल, मी दोन दिवसाबद्दल दोन दिवसापूर्वीच याबद्दल माझ्या सर्व प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. पण शेजारी बसणारे सुद्धा तितकेच दोषी आहेत.
नाही, प्रश्न स्पष्ट आहे, शरद पवारांचा निषेध करणार.
महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या स्तरातून प्रतिक्रिया येतात आणि त्यांनी जे वक्तव्य केले त्याचा आम्ही निषेध केलेलाच आहे.
मग तुम्ही यापूर्वी महिला धोरणांसाठी शरद पवारांनी जे काही केलं त्याची एक एक तास भाषणं केलेली आहे. आता फक्त राजकीय गणवेश बदलला की तुमची भूमिका लगेच बदलली आहे का शरद पवारांच्या बद्दलची? या एका वाक्यानं मी प्रश्न पूर्ण करतो.
म्हणूनच मी म्हणलं परवाची
या एका वाक्यानं त्यांचं महिला धोरणाबाबतचं किंवा महिलांच्या बाबतीतली जी भूमिका आहे ती भूमिका स्पष्ट होते का?
म्हणूनच मी म्हटलं परवाचं आपण माझं पत्रकार परिषद किंवा बाईट पाहिलेलं नसेल, हे सगळं मी परवा ह्याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे.
नाही, आता आता उत्तर द्या ना, आता प्रश्न दिलाय.
तीस पस्तीस वर्षापूर्वी आदरणीय साहेबांनी आमच्यासाठी महिला धोरण आणलं, आम्हाला महिला सन्मान दिला, त्याबद्दल आदर आहे आणि तेच घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरू, हे कायम सांगतो. पण म्हणून मी प्रश्नच विचारला होता की तेच साहेब आत्ता आहेत का? कारण की साहेबांचं आत्ताचं वक्तव्य जे आहे ते आम्हाला अत्यंत क्लेशदायक आहे, वेदना देणार आहे. आणि आमच्या सुनांना, मी पण चाकणकरांची सून आहे, माझ्या सासऱ्यांनी मला सपोर्ट केला, आम्ही चाकणकर म्हणून आता इतके वर्ष मी चाकणकरांच्या घरात राहते. उद्या मला चाकणकर मी विचारलं बाहेरून आले तर काय उत्तर द्यायचं? माझ्यासारख्या असंख्य महाराष्ट्रातल्या सुनांना आता प्रश्न पडलाय की आमचं घर कोणतं?
तुम्ही असाच प्रश्न दोन दिवसापूर्वी किंवा त्याआधी तुम्ही सुप्रिया सुळेंच्या माहेरी लुडबुड करण्याबद्दल बोलला होता. महिला धोरणानुसार मुलीला माहेरी सुद्धा पन्नास टक्के अधिकार असतो किंवा तिचा तिथे सुद्धा अधिकार असतो. म्हणजे शरद पवार सासू सुनेबद्दल बोलले, तेच तुम्ही माहेरवाशिनीबद्दल बोलला, तर मग तुमच्या दोघांमध्ये फरक काय?
मी नाव नव्हतं घेतलं कोणाचं, तुम्ही नाव घेतलं.
हा नाही, ठीक आहे, तुमचा उद्देश कुणाकडे होता, कुणाच्या संदर्भात बोलला ते स्पष्ट आहे.
मी आलेल्या नाही.
म्हणजे ते टाक्याला जाऊन भांडायला कोणाची अर्थ नाहीये.
नाव नाव जरी घेतलेलं नसलं तरी भावना तीच भावना ती होती असं.
हा, तुमच्या आणि शरद पवारांच्या
विधान तुमचं असं होतं.
झाला प्रश्न.
विधानामध्ये फरक काय?
पहिली गोष्ट, मी जे वाक्य दिलं होतं, कायम असे गैरसमज आपल्या माध्यमातून होत असतात म्हणून मी स्पष्टीकरण देते. अजूनही माझी त्या वेळची व्हिडिओ आपण जर ऐकली त्यावेळेस मी स्पष्ट सांगितलं ना, आजही माझ्याकडे पुरावे आहेत, आजही माझ्याकडे आयोगाच्या तक्रारी आहेत, आजही ती कागदपत्रे आहेत, आजही ती केसेस मी स्वतः सॉल्व्ह करते. याच्यामध्ये मी असं सांगितलं होतं की मी राज्य महिला आयोगाचं कामकाज पाहत असताना माझ्याकडे अनेक तक्रारी येतात. मी स्वतः माझं दिवाणी न्यायालय चालवते. दिवाणी न्यायालयामध्ये जेव्हा तक्रारी दोन्ही पक्ष येतात त्यावेळेस येत असताना मुलीचं लग्न होऊन सुद्धा तिच्या बाजूनी जर तिची आई आली कोर्टात त्यावेळेस आम्ही समजून जातो की आईने जास्त इंटरफेअर केल्यामुळे मुलीच्या सासरी अडचणी निर्माण होतात आणि सासरचे लोक तक्रार करतात की या संदर्भामध्ये अगदी स्पष्टीकरण देऊन सांगितलं होतं की मुलगी उठली का, चहा घेतला का, कुकरच्या शिट्ट्या किती झाल्या, इथपासून जेव्हा आई मुलीला फोन करून सातत्याने प्रश्न विचारते तेव्हा त्या घरामध्ये वातावरण दूषित होतं आणि भांडणाचं वादळ निर्माण होतं. हे मी सांगितलेलं वाक्य होतं. त्यावेळेस मी सांगितलं जसं आई जास्त मुलीच्या संसारामध्ये लक्ष घालते त्यावेळेस असे प्रश्न निर्माण होतात, म्हणून आईने सुद्धा आपली मुलगी सज्ञान झाली म्हणूनच लग्न करून दिलं असेल, जेव्हा जेव्हा मुलीला गरज पडेल तेव्हा आईने जरूर तिच्या पाठीशी उभं राहावं, कारण अशामुळे संसार उद्ध्वस्त होण्याच्या केसेस आम्ही स्वतः हाताळतो, मी स्वतः हाताळते, मी स्वतः दिवाणी न्यायालय चालवते. हे वाक्य सांगितल्यानंतर मी पुढचं वाक्य सांगितलं होतं की यामध्येही काही अशा केसेस येतात की ज्यावेळेस मुलगी सासरी लग्न करून दिलं तरी माहेरच्या घरामध्ये लुडबुड करत असेल तरी सुद्धा प्रश्न निर्माण होतात. दोन्ही बाजूला महिलांचेच कुटुंब यामध्ये सापडतात, महिलांनाच फेस करावं लागतं कुठेही असेल तरी. माझी आयोगाची बाजू ही महिलांच्याच बाजूनी आहे, सुनेचे असेल, सासूचे असेल, आईचे असेल, तर आईने पण त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, सून आणि मुलीच्या बाजूलाही लक्ष दिलं पाहिजे. कुठल्याही बाजूनी तुम्ही विचार केला तर यामध्ये महिलांची कुटुंब वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे विधानाचा विपर्यास करण्यापेक्षा मी काय विधान बोलले याच्याकडे गांभीर्याने पाहिलं, कारण की मी काही मुंबईच्या एसी कार्यालयामध्ये बसून विधान केलेलं नाहीये. मी धुळे, जळगाव, नंदुरबार, पालघर, मेळघाटमध्ये जाऊन आले, तिथल्या केसेस आलेत, त्या केसेस समोर ठेवून विधान केलेलं आहे आणि याच्यावरती मी स्वतः काम करते. त्याच्यामुळे कोणीतरी सांगितलं म्हणून स्क्रिप्ट मी वाचलेली नाही, जे काय आहे ती आयोगाची भूमिका तुमच्या समोर मांडलेली. त्याच्यामुळे तुम्ही जे नाव घेत असाल ते नाव मी माझ्यामध्ये घेतलेलं नाही, पण ते तुम्हाला वाटत असेल तर तो तुमचा प्रश्न आहे.